बरोबर, बरोबर.
It is very easy. फारच.
मी काही ब्रेसलेट्स घातलेच दिसतात मला.
हां, ह्या हे ब्रेसलेट्स दिलेत वनश्री पांडे यांनी. <laughs>
नाही, मला विचारायचंय ते ब्रेसलेट्स तू घातलेस आणि I think आता दोन एक वर्ष झाले असतील, बरोबर?
हो. झाले झाले हो.
ब्रेसलेट्स आल्यानंतर तुझं लाईफ किती बदललं? कारण विचारण्याच्या मागचा उद्देश असा आहे, बरेचदा लोकं म्हणतात हे काय असे दगड घालून होतं का, हे असे काय स्प्रे करून होतं का, ऑइल लावून होतं का, कामं करा, कामं करा.
अगदी.
अगदीच मान्य, काम करायलाच पाहिजे, पण ब्रेसलेट्स आल्यानंतर तू काय अ, तुझे चेंजेस अनुभवलेस?
करायलाच पाहिजे. जसं आपण पायराईटविषयी बोललो तर ह्या ह्या प्रत्येक ब्रेसलेटमध्ये तुला तर माहितीच आहे की कुठलं कुठला क्रिस्टल कुठल्या आपल्या चक्रावरती काम करत असतो.
हो. हो, हो.
आणि कुणीही असो, आस्तिक असो, नास्तिक असो, अध्यात्म मानणारा असो, न मानणारा असो, नॉर्मल ह्युमन बिईंग असो, तुमच्या बॉडीची चक्र तर नाही बदलत ना.
नाही. <laughs>
ती तर असणारच आहे की हे माझ्यात नाही आहे कारण मी हे मानत नाही, असं नाही होऊ शकत ना. ही जी काही चक्र आहेत ही तुमच्या सगळ्यांच्या शरीरात आहे आणि ती कधी डिसबॅलन्स होतात, कधी ती जागेवर असतात, कधी ती नसतात आणि ते काही चूक नाही आहे.
बरोबर.
तुम्ही ह्युमन बिईंग असल्यामुळे त्याचं वरखाली होणं, ते कधी कमी जास्त होणं हे होत राहणार आहे. पण मग हे ज्यांच्या वाट्याला येतं त्यांना ते बॅलन्स करायला सोपं जातं. जसं आपण म्हटलं की पायराईट तुमच्या मूलाधार चक्रावर काम करतो किंवा फिरोजा हा जो क्रिस्टल आहे तो त्याच्यावर काम करतो, हा सनस्टोन आहे, पॉवरवर सूर्याची एनर्जी आहे, तुमच्या क्राऊन चक्रावरती काम करणारे काही हे आहेत, तुमच्या मूलाधार चक्रावरती ओव्हरऑल स्ट्रेंथ तुम्हाला लागते, किंवा लॅपिस लजुली आपण घालतो जे तुमच्या थ्रोट चक्रावर काम करतो.
Name, fame, success. Sunstone, power, सूर्याची एनर्जी, ओव्हरऑल स्ट्रेंथ.
सो हे कुठेतरी त्या वाईब्स तुम्हाला बहुतेक तुमच्या शरीरामध्ये त्या मिळत जातात असं मला वाटतं आणि त्यानुसार तुमची बुद्धी चालते किंवा त्यानुसार तुमची काम करण्याची शक्ती तयार होते, त्या त्यानुसार तुमची काम करण्याची मेंटॅलिटी तयार होते आणि मग तुम्ही ते करता.
हं, हं. बरोबर.
सो अगेन हे ते हे आहे की या वळणावरती एक माणूस उभा असतो आणि इकडे इकडे जा, इकडे जा हे सांगणारे हे ते क्रिस्टल्स असतात. सो त्याची मदत घ्यायला काही चूक आहे असं मला वाटत नाही.
गुड. आणि मला छान वाटते की तू ते छान वेअर करतेस. आणि असं असतं की जेव्हा निगेटिव्हिटी जास्त होते किंवा अ, अ, काय म्हणतात त्याला, निगेटिव्ह वातावरण अ, वातावरणामध्ये आपण असतो तेव्हा ते ब्रेसलेट हरवतात किंवा तुटतात.
हो, तुटतात.
तुझे बरेच तुटलेही होते I guess, है ना?
हो, दोन दोन तुटले.
कारण निगेटिव्हिटी वाढली की हं.
चक्रा ब्रेसलेट्स माझे तुटले होते कारण अगेन मे बी चक्रा डिसबॅलन्स असतील आणि आता ते आहेत ॲज it is.
बरोबर, बरोबर. Good.